नमस्कार मित्रांनो, mahilansathi अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंगणवाडी मदतनीस पदासाठी चौदा हजार सहाशे नव्वद जागा या महाराष्ट्र राज्यामध्ये भरल्या जात आहे. मग वेगवेगळ्या जिल्ह्यात ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या जिल्ह्यातही ही भरती प्रक्रिया सुरू झालेली असणार आहे. तर मग आता आज आपण या जिल्ह्याविषयी माहिती बघणार आहोत की त्या जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मग ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होत आहे, आपल्यापर्यंत ही भरती किंवा ही जाहिरात कशी पोहोचते आहे याविषयी सविस्तर माहिती, तसेच अर्ज करण्याची पद्धत, तसेच त्याच्यासोबत कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, तसेच या भरती प्रक्रियेचा कालावधी काय आहे, अर्ज कधी भरायचा आहे, शेवटची तारीख कोणती आहे, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा आप-, व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. म्हणजे आपण जरी दुसऱ्या जिल्ह्यातील असला तरी याच पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. त्यामुळे आपल्याला याविषयी माहिती असली तर आपल्या तिथे भरती प्रक्रिया होईल तेव्हा आपल्याला हे फायद्याचे पडेल. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच या भरती प्रक्रियेविषयी आपण सतत व्हिडिओ घेऊन येत असतो. तरी आपण सबस्क्राईब करा म्हणजे आपल्याला योग्य माहिती वेळेवर मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग रायगड जिल्ह्यामध्ये जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मग एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या मार्फत ही जाहिरात ज्या ज्या ग्रामपंचायत विभागात जागा रिक्त आहेत त्या त्या ग्रामपंचायतींना या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी या प्रकारचे पत्र या ठिकाणी पाठवलेले आहे. मग त्यात त्यांनी सांगितले आहे की अंगणवाडी मदतनीस पदासाठी भरण्याचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्याबाबत. मग त्याच्यासोबत यांनी जाहीरनामाही पाठवलेला आहे. म्हणजे जी जाहिरात आहे ती पाठवलेली आहे, ती ग्रामपंचायतीमार्फत जिथे जिथे जागा आहेत त्या ठिकाणी लावण्यास सांगितली आहे. जाहीरनामा या प्रकारचा आहे, आपण या ठिकाणी बघू शकतो. मग बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, रायगड जिल्हा परिषद अलिबाग, जाहीरनामा अंगणवाडी मदतनीस पदभरती दोन हजार चोवीस. मग महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सर्व रिक्त पदे वरील शासन निर्णयानुसार भरती करण्याबाबत सूचना प्राप्त झालेल्या आहेत. यानुसार या प्रकल्पांतर्गत जुलै दोन हजार चोवीस अखेर रिक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे या ठिकाणी भरायची आहे. तर खाली अंगणवाडी निहाय भरावयाच्या पदाचा तपशील दिलेला आहे, एकूण पदे आणि प्रत्येक गावाचं नाव दिलेलं आहे, अंगणवाडीचं नाव दिलं आहे, महसूल गावाचं नाव दिलं आहे आणि त्या ठिकाणी रिक्त पदसंख्या या ठिकाणी दिलेली आहेत. मग अशा पद्धतीनं हे दिलेले आहे. आणि त्याच्या खाली इकडं मानधन किती आहे, तर अंगणवाडी मदतनीस मानधन आहे पाच हजार पाचशे. पात्रता काय आहे, तर स्थानिक रहिवासी असावा. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष, विधवांसाठी चाळीस वर्ष. शैक्षणिक अर्हता किमान बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. भाषेचे ज्ञान असणे, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. लहान कुटुंब असणे आवश्यक आहे, म्हणजे या ठिकाणी दोन अपत्य असणे गरजेचे आहे. मग विधवा व अनाथ मुले असतील तर गुणवत्ता यादी करतेवेळी त्यांना अतिरिक्त दहा गुण दिले जाणार आहे. आणि मागासवर्गीय उमेदवार असेल, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असेल तर अतिरिक्त दहा गुण, जर विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग इतर मागास प्रवर्गातील असेल तर पाच गुण दिले जाणार जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका पदावरील किमान दोन वर्षे अनुभव असेल तर अतिरिक्त पाच गुण दिले जाणार आहे. असे मिळून पंचवीस अतिरिक्त गुण देण्यात येणार आहे. मग उमेदवारांसाठी काही सूचना या याच्यात दिलेल्या आहेत. आपण महत्त्वाच्या बाई बाबी बघू. मग या ठिकाणी वयाच्या दाखल्याकरिता जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. जर तुमचं बारावीनंतर जेवढं तुमचं शिक्षण जास्त असेल तेवढ्या पद्धतीने तुम्हाला अतिरिक्त गुण त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मग अशा पद्धतीने या ठिकाणी स्थानिक वास्तव्याच्या दाखल्यासंदर्भात तहसील कार्यालय यांच्याकडील प्रमाणपत्र, त्यासोबत स्थानिक रहिवासी असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्रसुद्धा जोडणे आवश्यक आहे. आपण या ठिकाणी अर्ज बघणार आहोत. सोळा आठ म्हणजे आजपासून सुरू होत आहे. सोळा आठ दोन हजार चोवीसपासून हा अर्ज प्रक्रिया भरण्याची सुरुवात होत आहे. ती प्रक्रिया दोन नऊ दोन हजार चोवीस या कार्यालयीन वेळेत सायंकाळी सहा वाजेपर्यंत राहील. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्ज कुठे करायचे आहे तर अर्ज बाल विकास प्रकल्प कार्यालय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या ठिकाणी हे अर्ज तालुका स्तरावर स्थापन आपल्याला दाखल करायचे आहेत. तर मग या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्याच्या ठिकाणी एकात्मिक बाल विकास या ठिकाणी हे अर्ज आपल्याला दाखल करायचे आहे. तर या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील ही पदभरती अशा पद्धतीने होणार आहे. त्याचे वेळापत्रक आहे. अर्ज स्वीकारण्याचा आरंभीचा दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस, अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस म्हणजे दोन सप्टेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे. मग नंतर पुढं अर्जाची छाननी तेरा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत होणार आहे. यादी प्रसिद्ध होणार आहे. तीस नऊपर्यंत अंतिम यादी त्या ठिकाणी लागणार आहे आणि पंधरा दहापर्यंत शहानिशा केल्यानंतर सुधारित अंतिम यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीनं महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे मित्रांनो. मग आपण या ठिकाणी अर्ज कसा आहे तो बघूया. तर मग या ठिकाणी आपण अर्ज बघू शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी जाहिरात क्रमांक वरती दिलेला आहे एकनुसार अंगणवाडी मदतनीस पदासाठी करावयाचा अर्ज. मग माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, बाजूला तुमचा फोटो चिटकवा. नंतर जाहिरात क्रमांक विषयनुसार अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदासाठी अर्ज. मग तुमचं नाव राहणार आहे, तुमच्या अंगणवाडी केंद्राचं नाव तिथे राहणार आहे, महसूल गावाचे नाव आहे, पदाचे नाव या ठिकाणी दिलेले आहे अंगणवाडी मदतनीस, विवाहित अविवाहित त्या ठिकाणी लिहावं लागणार आहे, विवाहित असल्यास अपत्य किती किती आहेत ते लिहावं लागणार आहे, अर्जदाराचे पूर्ण नाव, विवाहापूर्वीचं विवाहानंतरचं, मोबाईल क्रमांक, जात, नंतर खाली जन्मतारीख आणि अर्ज करतेवेळी वय, उमेदवाराचे वर्ष, महिने, दिवस या पद्धतीने लिहायचे आहे. नंतर आपण जे शाळेचे प्रमाणपत्र आहे ते बारावी, पदवी, डी एड, बी एड, पदव्युत्तर, M S C I T अशा पद्धतीने आपल्याला वर्ष, टक्केवारी, श्रेणी या ठिकाणी लिहायची आहे. मग स्थानिक स्थानिक रहिवासी असल्यास राहण्याचे ठिकाण या ठिकाणी गाव, महसूल गाव या ठिकाणी लिहायचं आहे. कायमचं रहिवासी, पत्रव्यवहाराचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. विधवा, अनाथ मुलगी असेल, अनाथ मुली असेल तर होय नाही लिहायचे आहे. मग पुढं आपण आणखी काही अनुभव असल्यास तो लिहायचा आहे. अशा पद्धतीचं हे राहणार आहे. आणि खाली प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे की मी असे प्रमाणित करते की आपले प्रकल्प अधिकारी अंगणवाडी मदतनीस यांचे पद भरण्याबाबत जाहिरात काळजीपूर्वक वाचली असून सदर जाहिरातीतील अटी व शर्ती मला मान्य आहे. जर काय आपण जर चुकीची माहिती दिली असेल तर आपल्यावर तक्रार झाल्यास काही दोषी आढळलो तर आपल्या नंतर अर्जदारा अर्जदारासोबत जोडण्यात आलेल्या प्रमाणपत्राची यादी अशा पद्धतीने व्यवस्थित अनुक्रमांक टाकून या ठिकाणी लिहायचं आहे. अर्जदाराची स्वाक्षरी, पूर्ण नाव लिहायचे. पुढं लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब या पद्धतीने दिलेले आहे. या ठिकाणी आपले सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. मुलांचे नाव त्या ठिकाणी नाव, मुलांचे नाव, जन्मतारीख, वय, आधार कार्ड क्रमांक आपल्या मुलांचं या ठिकाणी लिहायचं आहे. आणि अशा पद्धतीने अर्जदाराने हे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचे आहे. आणि पोहोच पावती आपण जर त्या ठिकाणी पोहोच पावती द्यायची आहे, बालविकास प्रकल्प कार्यालय यांच्याकडनं एक आपण द्यायची आहे, त्यांच्याकडनं एक पोच पावती आपण घ्यायची. नंतर जर आपल्या नावात बदल असेल, समजा जर आपलं माहेरचं नाव असेल आणि आपल्या नावात बदल झाला असेल तर त्या ठिकाणी शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर अशा पद्धतीचं हे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं आहे, खाली अर्जदाराची सही. मग अशा पद्धतीने हा अर्ज घेऊन तसेच स्वयंघोषणापत्र स्थानिक रहिवासी असल्याबाबतचा वरती फोटो लावायचा आहे, अर्जदारांखाली सही करायची. मग अशा पद्धतीचा ही अर्ज भरल्यानंतर आपण हा घेऊन एकात्मिक बालविकास सेवा योजना कार्यालय आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपण हा अर्ज दाखल करायचा आहे. मित्रांनो, ही जाहिरात रायगड जिल्हा परिषदेसाठी आहे. मग रायगड जिल्हा परिषदेच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ग्रामपंचायतीला या ठिकाणी ही सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे सोळा आठपासून सोळा ऑगस्टपासून न दोन सप्टेंबरपर्यंत ही अर्ज प्रक्रिया चालणार आहे. या ठिकाणी प पात्र उमेदवार हे त्या गावातीलच व्यक्ती किंवा महिला लागणार आहे. मग त्या गावातील महिला म्हणजे तुमच्या तिथं जर जागा रिक्त असतील तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करणार करा, कारण की बाहेरच्या गावातील अर्ज आपण दुसरीकडे करू शकणार नाही आहे. स्थानिक रहिवासी असल्याचा या ठिकाणी पुरावा मागितलेला आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची ही जाहिरात होती मित्रांनो. आणि आपल्या जिल्ह्यातही अशाच पद्धतीने या ठिकाणी जागा निघणार आहे, अशाच पद्धतीने अर्ज या ठिकाणी असणार आहे, जाहीरनामा असाच निघणार आहे. तरीही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व गरजू महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.